पहलगाम हल्ल्यानंतर आता कुठल्याही क्षणी युद्ध भडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे धडकी भरलेल्या पाकिस्तानने आता मुस्लिम कार्ड खेळलंय. तर मुस्लिम देशांची संघटना असलेल्या ऑर्गनायझर ऑफ इस्लामिक कोऑपरेशनकडे पाकिस्तानने मदतीसाठी भीक मागितली आहे. तर चीन आणि तुर्कीनंतर आता मुस्लिम देशांच्या संघटनेनं पाकिस्तानला म्हणजेच अप्रत्यक्षपणे दहशतवादाला पाठिंबा दिल्याचं समोर आलंय. मात्र कोणते देश कुणाच्या सोबत आहेत पाहूया. सीरिया, इराक, अझरबैजान, तुर्की, मलेशिया हे देश पाकिस्तानासोबत आहेत. तर Saudi Arabia, U A E, Qatar, Oman, Kuwait, Bahrain आणि इजिप्त हे देश भारतासोबत असल्याचं चित्र आहे. मुस्लिम देशांच्या संघटनेत वर्चस्वाचा वाद आहे. त्यामुळे तुर्की पाकच्या बाजूने उभी असली तरी सौदी अरेबिया मात्र भारताला पाठिंबा देत आहे. त्यामुळे सत्तावन्न देशांपैकी वीस पंचवीस देश भारताविरोधात भूमिका घेत असले तरी अनेक देशांच्या व्यापारी नाड्या भारताच्या हाती आहेत. त्यामुळे ठरावाला पाठिंबा देणारे देश युद्ध सुरू झाल्यास पाकिस्तानला पाठिंबा देण्याची शक्यता कमीच असल्याचं तज्ज्ञांनी सांगितलंय. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी धर्म विचारून बंदुकीच्या जीवावर नंगा नाच केला. त्याचा निषेध करणं सोडून मुस्लिम देश दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तानच्या पाठीशी उभे राहत असतील तर भारतानेही तेल आयातीपासून ते व्यापारी निर्बंध टाकून या देशांचा माज मोडायला हवा. त्यामुळेच तर राजनैतिक पर्यायाचा वापर आणि आंतरराष्ट्रीय समुदायाचा पाठिंबा मिळवून पाकिस्तानला भुईसपाट करण्याची योजना आखायला हवी, असं सामान्य जनतेकडून बोललं जात आहे.